नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 4 ऑगस्ट भागामध्ये शिनूच्या वागण्यामुळे सगळ्यांनाच संशय येतो. उमा ओवीला म्हणते, हे सगळं जितकं दिसतं ना तितकं साधं सरळ नाही आहे. ओवी म्हणते, मावशी नक्कीच काहीतरी गडबड आहे. मी गेले काही दिवस बघते ना त्याला, तो मला सतत इग्नोर करतोय. मावशी तो नक्की कशात तरी अडकला आहे आणि कशात अडकला ना हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. उमा सांगते, मी लहानपणापासून शिनूला ओळखते. तो आपल्या माणसाला कधी बोलत पण नाही आणि एवढा हट्टी पण नाही. मग तो आताच का असा वागतो? यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार. इकडे बंधू मंजू आणि कांता शिनूला बसवतात आणि समजवत असतात की तू चारूशी लग्न करू नको, ओवीशी लग्न कर. पण शिनू मात्र लगेच उठतो आणि म्हणतो, बाकी तुम्ही मला काहीही समजा, मी चारूशीच लग्न करणार. माझा निर्णय बदलणार नाही आहे, माझं ठरलं आहे. तेवढ्यात लाली येऊन म्हणते, तुझं ठरलं आहे मग माझ्या घरातून बाहेर हो. आता शिनू जायला लागतो. कांता म्हणतो, शिनू ए लाली. आता बंधू आणि मंजू शिनू शिनू करत त्याला आवरत असतात. कांता म्हणतो, शिनू शिनू ऐक. पण शिनू मात्र सगळ्यांचे हात झटकतो आणि निघून जातो. लालीला खूप राग येतो. तर तुम्हाला काय वाटतं, लालीसारखी मूर्ख आई असल्यानंतर दुसरं काही होऊ शकतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.